मग शॅम्पू लावायचा, केसांना मऊ मऊ करायचं. विहीनला घालीन म्हटलं नाऊ आणि शॅम्पूने केस करीन मऊ मऊ. काय करू नका, आता शॅम्पूने केस मऊ मऊ झाले, मग वेणी नाही घालायची विहीनबाई. आता बांग पाडा विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. बांग पाडा विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. पाऊल टाका विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. हो, आता विहीनला भरीन म्हटलं बांगड्या. बरं का बायकांनो, बरं का बायकांनो, आता विहीनबाई आले, त्यांना भरायच्या आहे बांगड्या. पण काय करायचं आता? विहीनला भरीन म्हटलं बांगड्या, पण आमच्या बांगड्यावालीच्या तुटल्या तांगड्या. विहीनला भरीन म्हटलं बांगड्या, पण बांगड्यावालीच्या तुटल्या तांगड्या. आता घड्याळ बांधा विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. माझी विहीन घड्याळ बांधून आली आहे. घड्याळ बांधा विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. पाऊल टाका विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. हो, आता विहीनला घेईन म्हटलं कपडे, आली आहे साडी चोळी घेऊ म्हटलं. पण काय करायचं, बाजारात गेलो, सगळ्या दुकानं बंद. इलेक्शन चालू होतं ना, आणि इलेक्शन मध्ये विहीन आली, सगळ्या दुकानं बंद. काय करायचं मग? एक विहीनला घेईन म्हटलं कपडे, पण बऱ्हाणपूर मध्ये दुकान नाही उघडे. बर का, बऱ्हाणपूर मध्ये एकही दुकान उघडं नाहीये. आता कपाटातला जुना गाऊन काढायचा, जुना गाऊन काढायचा आणि बाईला घालायला द्यायचा. आता गाऊन घाला विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. जुना गाऊन काढून द्यायचा, नवा कशाला द्यायचा? आता गाऊन घाला विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. पाऊल टाका विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. हो, आता कपडे झाले, बांगड्या झाल्या, सगळं झालं, नवं मागू घातलं. आता विहीनला कारण म्हटलं पुरणाची पोळी. भलती चटकदार विहीन आहे, तिला पाहिजे पुरणाची पोळी. आता विहीनला करीन म्हटलं पुरणाची पाहुणचार केली पुरणाची पोळी. मग आता तिला पुरणाची पोळी तर दिली, खाऊ का तिला कोरडी. तिला विचार तुपाची धार वाढू का?
तिला विचारायचं, तुपाची धार वाढू का, तूप वाढू का विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. पाऊल टाका विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. हो, आता विहीनने पुरणाची पोळी सट्ट खाल्ली आहे. विहीनने खाल्ली पुरणाची पोळी, एक नाही चार खाल्ल्या, चार. आता चार पुरणाच्या पोळ्या पुरणाच्या पोळ्या खाऊन तिला सट्ट आली झोप. विहीनला विहीनला आली आता झोप आणि केली फुलांची शेज. आता फुलांची शेज केली. आता आपण तिला फुलांच्या शेजवर झोपू देणार आहे का? नाही. याने खाटला पाडायचं. खाटल्यावर झोपा विहीन बाई, तिथं काही लाजायचं काम नाही. तिला हिला गादी कुठून टाकायची? गादी नाही गादी, फुलांची शेज कशाला पाहिजे, झोप खाटल्यावर. आता हिला रात्री खाटलंच पडायचंय. खाटल्यावर झोपा विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. पाऊल टाका विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. हो, एका आता आपली एका जनार्दनी आपली विहीन नाजूक, खूप नाजूक. एका जनार्दनी विहीन माझी नाजूक आणि खाते आमचं डोकं, लय डोकं खाते घरी आली की माझ्या पोरीत तसं, माझ्या पोरीत तसं, हे ऐका ते ऐका. एका जनार्दनी विहीन माझी नाजूक, दोघं विहिणी, दोघं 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 बहिणी. माझी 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 बहीण नाजूकच आहे. एका जनार्दनी विहीन आमची नाजूक, खाताय आमचं खूप डोकं खाते. शैला तुझ्या घरी आल्यावर डोकं खाते काही. आता रस्त्यानं लागा विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. डोकं खाते म्हणून नीट घरी. इथं काही लाजायचं काम नाही. पाऊल टाका विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. पाऊल टाका विहीन बाई, इथं काही लाजायचं काम नाही. हो.